जलजीवन मिशन योजनेच्या कामात भ्रष्टाचार केल्याची तक्रार सादर. परभणी जिल्ह्यात असणाऱ्या जिंतूर तालुक्यातील दिग्रस ग्रामपंचायत अंतर्गत जलजीवन मिशन योजनेच्या कामात भ्रष्टाचार करून निधीचा अपहार केला असल्याची तक्रार सदर गावातील कोंडीराम ठोके यांनी सादर निवेदनामार्फत परभणी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. इसवी सन 2022 ते 23 आर्थिक वर्षामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मौजे दिग्रस तालुका जिंतूर येथे अंदाजे 60 लक्ष रुपये मंजूर निधीचे कार्यारंभ आदेश ठेकेदार काळे कंस्ट्रक्शन यांना देण्यात आले होते. गावाला पाणी पुरवठा करण्याकरिता पाण्याच्या टाकीचे बांधकाम करणे, भूमिगत पाईपलाईन करणे, गावाअंतर्गत घरोघरी पिण्याच्या पाण्यासाठी नळ जोडणीची पाईपलाईन करणे इत्यादी उद्दिष्ट या योजनेचे होते. परंतु सदरील कामात गुत्तेदार, योजनेचे सहाय्यक अभियंता, उपअभियंता यांनी सदरील योजनेमध्ये गैरप्रकार करून भ्रष्टाचार केला असल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. परभणी जिल्हाधिकारी यांनी जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मौजे ग्रामपंचायत दिग्रस येथे करण्यात आलेल्या या प्रकाराची सखोल चौकशी करून योजनेच्या निधीत अपहार करणारे संबंधित अधिकारी यांच्यावर कार्यवाही करून फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनामार्फत करण्यात आली आहे. या प्रसंगी निवेदनाची दखल न घेतल्यास 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी परभणी जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण व धरणे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.